ओके, ठीक आहे.
चला.
अ, ताई, अ, भाजपचे अ, खासदार अ, तडस यांची जी सून आहे पूजा तडस यांनी अ, जे काही गंभीर आरोप केले तुम्ही ऐकले असतील, त्याच्यावरती महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून तुम्ही काय काय प्रतिक्रिया द्याल?
अ, सहा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी पूजा तडस यांची तक्रार आमच्या राज्य महिला आयोगाला आली होती. अ, त्याची दखल आम्ही सुमोटो केली. म्हणजे सुरुवातीला फक्त व्हिडिओ पाठवला होता, त्यावेळेस कुठेही तक्रार त्यांची दाखल नव्हती. आणि व्हिडिओ पाठवल्यानंतर तोंडाला मास्क लावलेला होता आणि त्यांनी व्हिडिओमधून असं सांगितलं होतं की माझ्या जीवाला धोका आहे आणि अ, मला आपली मदत हवी आहे. तातडीने आम्ही सुमोटो दाखल केला आणि संबंधित पोलीस स्टेशन वर्धा एस पींना तातडीने फोन करून कारवाई करा आणि या संपूर्ण तपासाची माहिती घेऊन आम्हाला सद्यस्थितीदर्शक अहवाल पाठवून द्या अशा सूचना दिल्या. आणि त्या पाठीमागचं प्रकरण असं होतं की अ, पंकज तडस यांनी अ, पूजा तडस यांच्याबरोबर अ, काही त्यांचे प्रेमाचे संबंध होते आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की आपण विवाह करू, पण विवाह करायला टाळाटाळ होत होती म्हणून मागणी ही पूजा तडस यांनी केली होती. आयोगाने दखल घेतली. मी स्वतः वर्धा एस पींशी बोलले. माझ्या जिमबा सदस्यांनी तातडीने एक तासाभरामध्ये तिथं जाऊन पूजा तडस यांची भेट घेतली, त्यांचं सांत्वन करत त्यांना मदत केली आणि सकाळी एस पींना सांगितल्यानंतर, जिमबानी सहकार्य केल्यानंतर, आयोग म्हणून मी सूचना केल्यानंतर त्याच दिवशी चार वाजता पंकज तडस यांनी पूजा तडस यांच्याबरोबर विवाह केला. हा विवाह झाल्यानंतर मी स्वतः पूजा तडस यांच्याशी संपर्क साधला, त्यांना संरक्षण दिलं. त्यावेळेस पूजा तडस यांनी सांगितलं की आमचा विवाह हा कागदोपत्री झालेला आहे, तर मला वैदिक पद्धतीने विवाह हवा आहे. तशाही पद्धतीने पंकज तडस यांना सांगितल्यानंतर त्यानंतरच्या कालावधीमध्ये पंकज तडस यांनी पूजा तडस यांच्याबरोबर वैदिक पद्धतीने विवाह केला. त्यानंतर आमच्या आयोगाच्या वतीनं पाठपुरावा केल्यानंतर पूजा तडस यांनी स्वतः समाधान व्यक्त केलं की आयोगाने यामध्ये पुढाकार घेतला, मला सहकार्य केलं, मला मदत केली, त्याच्यामुळे माझ्याबरोबर वैदिक पद्धतीने विवाह झाला, कागदोपत्री त्याची नोंद आहे आणि आता मी समाधानी आहे, त्याच्यामुळे माझी कोणतीही तक्रार नाही. हे दोन हजार एकवीस मध्ये घडलं. मध्यंतरीच्या काळामध्ये दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस या इतक्या दिवसांच्या कालावधीमध्ये पूजा तडस यांची कोणतीही तक्रार ना पोलीस स्टेशनला दाखल झाली ना राज्य महिला आयोगाकडे दाखल झाली. काल मला आश्चर्य वाटलं की अचानक पत्रकार परिषदेमध्ये पूजा तडस त्या लहान मुलाला घेऊन तिथं बसून पत्रकार परिषदेमध्ये सांगतात आहे.
जर त्यांना त्रास होत होता तर पूर्वी जशी आयोगाने त्यांना मदत केली तशीच मदत आयोगाने देखील केली असती तर त्यांनी आयोगाकडे तक्रार करायला हवी होती, मदत मागायला हवी होती, पोलीस स्टेशनला तक्रार करायला हवी होती. पण यामधील कोणतीही गोष्ट त्यांनी न करता प्रसार माध्यमांसमोर जाऊन ज्या पद्धतीची माहिती त्या देत राहिल्या तर ते मला आश्चर्यकारक होतं. आणि यापूर्वीही आयोगाने तातडीने दखल घेत सकाळी केलेल्या तक्रारीमध्ये त्याची तातडीने तासाभरात दखल घेत चार वाजता विवाह लावून देण्याचं काम राज्य महिला आयोगाच्या वतीनं आणि त्या पीडितेला न्याय देण्याची भूमिका राज्य महिला आयोगाने घेतली असताना सुद्धा इतक्या दिवसाच्या इतक्या वर्षाच्या कालावधीमध्ये आयोगाशी संपर्क का केला नाही किंवा कोणतीही तक्रार आयोगाकडे का दिली नाही आणि ज्या पद्धतीने पत्रकार परिषदेमध्ये इतर कोणी त्यांच्याबरोबर बसून आयोगावरती बोलत होते हे याचा मी निषेध व्यक्त करते.
अ, पण त्या पूजा तडस यांचं असं म्हणणं आहे की मला लग्न झाल्यानंतर एका फ्लॅटवर ठेवलं, मला उपभोगाची वस्तू म्हणून तिथे दाखवण्यात आलं, अ, म- मला लोखंडी रॉडनी माझी मारहाण झाली. तर या अनेक गोष्टी त्या वारंवार सांगत आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे, त्यांचे सासरे त्यांना असं म्हणत आहे की माझ्या मुलाचा डी एन ए करा, म्हणजे टेस्ट करा. तर ह्या सगळ्या त्या गंभीर स्वरूपाचे जे आरोप करत आहेत किंवा वक्तव्य करत आहेत, याच्यावरती आता महिला आयोग काही दखल घेणार का याची?
मी आपल्याला आत्ताही सांगितलं, परतही सांगते, पूजा तडस यांनी सहा नऊ दोन हजार एकवीसची तक्रार आम्ही सुमोटो करून घेतलेली आणि अशा पद्धतीची कारवाई आणि सगळी प्रोसेस केलेली होती, याचे पुरावे माझ्याकडे. यानंतरच्या कालावधीमध्ये त्यांना जर त्रास होत होता तर त्यांनी आयोगाकडे तक्रार करायला हवी आणि अजूनही त्यांना काही त्रास असेल तर त्यांनी आयोगाशी संपर्क साधावा. पण या सगळ्यांमध्ये त्यांनी स्वतःहून आमच्याकडे दिलेल्या माहितीनुसार, म्हणजे त्यांचा विवाह लावून दिल्यानंतर आयोगाने संपर्क केल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी माझ्या सासऱ्यांबरोबर राहत नाही, मी आणि माझे पती आम्ही स्वतंत्र राहतोय आणि आम्ही सुखी आहोत. याचा अर्थ सासऱ्यांचा त्यांना कोणताही त्रास नाही असं त्यांनी आम्हाला स्वतः सांगितलं होतं. त्याच्यामुळे यामध्ये पती आणि त्या स्वतः ह्या स्वतंत्र राहत असताना त्यांच्या सासऱ्यांकडून काही त्रास होतोय हे मी तुमच्याकडून आज ऐकते.
एक राज
त्यांना अशी काही त्रास देण्याची भूमिका असेल तर त्यांनी ती कळवायला हवी होती.
पंकज तडस म्हणतायत की त्याच अ, पूजा तडस यांच्या संदर्भात दोन हजार क्लिप माझ्याकडे आहेत, मी जर ते सत्य तर समोर आणेल, पण मात्र मी महिला आहे म्हणून तर मी कोणत्याही प्रकारची अ, ते व्हायरल करत नाहीये. तर त्या बाबतीत तुमच्याकडे तर काही माहिती मिळाली का की काय त्या दोन हजार क्लिप्स आहेत?
त्यांनी त्यांनी पुढं त्यांनी पुढं असंही म्हटलंय की पूजा तडस यांच्या माध्यमात त्यांनी माझ्या विरोधात हनी ट्रॅप रचल्याचं रचल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केला.
पंकज तडस यांनी.
आत्ता सध्याच्या घटनांबाबत मला फारशी माहिती नाही, कारण की दोन हजार एकवीस मध्ये हे प्रकरण मी स्वतः हाताळलेलं आहे, पुढाकार घेऊन त्या सगळ्या गोष्टीच्या सूचना देऊन कारवाई केलेली आहे. मध्यंतराच्या काळामध्ये कोणत्याही तक्रारी आमच्याकडे आलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे याबद्दलची मी माहिती नंतर आपल्याकडून काही असेल तर जरूर आपण काही ऑडिओ क्लिप आहेत किंवा काही ते द्यावेत.
पंकज तडस असतील किंवा पूजा तडस असतील, शेवटी आमचे राज्य महिला आयोग हे कुटुंब संस्था जपण्यासाठी काम करत असतं. कुटुंब हा आपल्या समाजाचा पाया आहे. काउन्सिलिंगच्या माध्यमातून आम्ही ह्या सगळ्या प्रोसेस करत असतो. त्याच्यामध्ये समज गैरसमज काही असतील तर निश्चितपणाने एक दुवा म्हणून आम्ही काम करू, पण त्यांच्याकडे काही माहिती असेल तर त्यांनी ती राज्य महिला आयोगाकडे द्यावी.
उस्मान डारे उस्मान डारे त्या पत्रकार परिषदेला तर पूजा तडस यांच्या बाजूला होता. काय ऐनवेळी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा सर्व प्रकार उघडकीस येतोय, काय घेतो?
एक आयोगाला फार मोठी गरिमा आहे. आपण नको त्या व्यक्तींबद्दल प्रश्न विचारून आयोगाची गरिमा मी घालू शकत नाही.
एक राजकीय प्रश्न आहे. ज्या पद्धतीनं चर्चा आहे की ajit pawar गटाचे जे मतं आहे, ajit pawar पक्ष जो आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पक्ष जो आहे, त्या पक्षाचे प्रमुख नेते आहेत ajit pawar.
गट नाही आमचा पक्ष.
अजित पवारांसोबत असलेले कार्यकर्त्यांची मतं जी आहे किंवा सर्वसामान्य मतं जी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, ती शिवसेनेकडे किंवा भाजपकडे वळणार नाही अशी चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं?
आम्ही चर्चेवर विश्वास ठेवत नाही. मी स्वतः कार्यकर्ती म्हणून काम करते. वीस वर्ष संघटनेमध्ये काम करत असताना फील्डवर जाऊन काम करणं हे आमच्या रक्तातला गुण आहे. त्याच्यामुळे चर्चा ह्या हवेत विरणाऱ्या असतात. कालची चर्चा आज विषय संपलेला असतो. त्याच्यामुळे महायुती म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आहोत, एक दिलाने काम करत आहोत. काल तर तुम्ही जर बालगंधर्वाचा मेळावा पाहिला आणि पुरंदरचा मेळावा पाहिला तर सर्व पक्ष सर्वजण एकत्र आहोत. अतिशय चांगल्या पद्धतीने सर्वजण एकत्र काम करतात आणि महायुती म्हणून आमची सगळ्यांची
तुम्हाला ठाम विश्वास आहे मतं वळेल म्हणून, तुमचे कुठे मतं दुसरीकडे जाणार नाही?
शंभर टक्के.
ताई, लोकसभेच्या खरं तर निवडणुकांच्या आता सगळी रणधुमाळी सुरू आहे, परंतु आतापासून विधानसभेची चर्चा सुरू झाली आहे.
sharad pawar यांनी
हर्षवर्धन पाटील असेल किंवा विजय शिवतारे असेल, आमदारकी देण्याच्या संदर्भामध्ये किंवा त्यावेळेला उमेदवारी देण्याच्या संदर्भामध्ये आतापासून वक्तव्य होत आहे. त्यांचा कुठेतरी राग जो आहे तो या निवडणुकीमध्ये निघू नये, त्यांची बंडखोरी होऊ नये यासाठी म्हणून ह्या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत.
असं काही नाही. निवडणुका आपण सगळ्यांनी पाहिलेल्या असतात. प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी निवडणुकीमध्ये अनेक वर्ष काम करत असतो, समाजामध्ये काम करत असतो, कार्यकर्त्यांच्या पाठीशी तो ठामपणे उभा असतो आणि प्रत्येकाच्या अस्तित्वाची लढाई असते, एक अस्तित्व सिद्ध करत असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं विधानसभेची आता पुढे चर्चा नाही. आपण निवडणुकांना सामोरं जातोय तो लोकशाहीची आहे. केंद्र शासनाच्या, केंद्र सरकारच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वजण हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव साजरा करतोय. त्याच्यामुळे विधानसभेच्या कुठेही चर्चा नाहीये. या लोकसभेच्या निमित्ताने एकत्र येत असताना आपण सगळेजण एकत्र काम करतो.
लोकसभेत लोकसभेसंदर्भात एक प्रश्न होता की बारामतीत आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. दादांनी म्हटलेलं होतं की आतापर्यंत लेकीला निवडून दिलं, आता सुनेत्रा वहिनींना निवडून द्या. यावरून शरद पवारांनी असं म्हटलंय की ओरिजिनल मध्ये फरक आहे आणि मूळ पवार मीच आहे. आता बारामतीची लढाई आहे ती ओरिजिनल पवारांपर्यंत येऊन ठेपले का?
आदरणीय पवार साहेबांनी आम्हा महिलांना महिला धोरण दिलं, महिला सन्मान दिला आणि अनेक महिला भगिनींना काम करत असताना एक चांगल्या ठिकाणी संधी दिली. या गोष्टीला तीस पस्तीस वर्ष झाले, पण आदरणीय साहेबांनी काल केलेले वक्तव्य माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्तीला सुद्धा अतिशय क्लेशदायक आहे की आदरणीय साहेब गेल्या तीस पस्तीस वर्षापूर्वी आमच्या महिला भगिनींसाठी जो विचार करत होते आणि कालचं त्यांचं वक्तव्य यातली तफावत जर पाहिली तर हे तेच साहेब आहेत का असा प्रश्न मला पडला. महाराष्ट्रामध्ये महिला भगिनींच्या अतिशय संतप्त अशा प्रतिक्रिया येतात आहेत की खऱ्या अर्थानं हा पुरोगामी maharashtra आहे आणि माहेरी वाढलेली लेक तिचं सर्व काही सोडून सासरी जेव्हा येते तेव्हा सासरच्या घरामध्ये ती एकरूप होते. सासर माहेरचा दुवा जुळत असताना, सासरच्या लोकांमध्ये एकरूप होत असताना ज्या समाजामध्ये वाढते त्या समाजाला देखील योगदान देण्याचा तिचा प्रयत्न करत असते. मालोजीराजे भोसलेंची सून राजमाता जिजाऊ मासाहेब, त्याचबरोबर राजे मल्हारराव होळकरांची सून अहिल्यादेवी होळकर, गोविंदराव फुलेंची सून क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले, छत्रपती शिवरायांची सून महाराणी येसुबाई, इतक्या चांगल्या पद्धतीचं त्यांनी समाजाला योगदान दिलं. आणि ह्या सगळ्या सासऱ्यांनी ह्या आपल्या सुनांना बाहेरचं म्हणून कधी वागवलं नसेल किंवा बोललं नसेल. लग्न होऊन आल्यानंतर त्या समाजासाठी योगदान देत असताना आपलं म्हणून त्यांना स्वीकारलं आणि त्यांनी देखील आपलेपणाने काम केलं. मग आपला आणि परकेपणा का? कारण मोठ्या भावाची बायको ही आई समान वाटते, ती लगेच क्षणात इतकी परकी कशी झाली? आई परकी का वाटू लागली? आणि म्हणून गेल्या काही दिवसापूर्वी आयोगाच्या दृष्टिकोनातून मी एक वक्तव्य केलं होतं, त्याच्यावरती बोलणाऱ्या महिला, मलाही त्यांना विचारायचंय की आता त्यांचं उत्तर कुठे गेलं? आपण सगळेजण समाजामध्ये काम करत असताना अनेक वर्ष सासरच्या लोकांमध्ये माहेर सोडून जेव्हा येतो त्यावेळेस त्या घरासाठी कष्ट घेत असतो, तर परकेपणा कोणता? आणि त्याच्यामुळे खरंच हे क्लेशदायक विधान मनाला फार वेदनादायक वेदना देणारं आहे.
रुपाली, सवाल ये है कि जब शरद पवार ये कहते हैं कि ओरिजिनल ओरिजिनल होता है और ये तो बाहर से आए हुए हैं, वो शरद पवार जो तैंतीस प्रतिशत आरक्षण की बात करते हैं, महिलाओं को बात करते हैं, उनके घर के नेम प्लेट में भी पहले महिला का नाम होता है। ऐसे शरद पवार के जब बयान सामने आते हैं तो आप बतौर महिला क्या सोचते हैं?
मैंने अभी यही कहा कि तीस पच्चीस साल पहले पवार साहब ने हमारे लिए महिला धोरण लाया, राज्य महिला आयोग लाया और महिला सम्मान दिया. हम बहुत रिस्पेक्ट करते हैं और उनकी वजह से हमें बहुत जगह पे काम करने का मौका मिला. लेकिन कल जब पवार साहब ने कहा कि अ, इस ओरिजिनल और बाहर से आने वाली बहू के लिए, तो ये बहुत हमारे लिए क्लेशदायक है.
बहू.